बातमी आहे नाशिकमधून. नाशिकमध्ये सुद्धा जोरदार पाऊस होतोय. जोरदार पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे यंदा गोदावरीला दुसऱ्यांदा पूर आलेला आहे. रामकुंड परिसरातील अनेक मंदिरे पाण्याखाली गेलेली आहेत. नाशिकमध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. जोरदार पावसामुळे यंदा गोदावरीला दुसऱ्यांदा पूर आलेला आहे. रामकुंड परिसरातील अनेक मंदिरे पाण्याखाली गेली आहेत. गंगापूर धरणातून 6000 घनफूट विसर्ग करण्यात येतोय. दारणा धरणातून 14,000 घनफूट विसर्ग करण्यात येतोय. नदीकाठच्या गावांना आता त्यामुळे सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेत. किरण, काय अधिकची माहिती?
नीलम, मागच्या 2 दिवसांपासून नाशिक आणि परिसरामध्ये मुसळधार पावसाने जे हजेरी लावलेली आहे आणि प्रामुख्याने धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये चांगला पाऊस पडतोय आणि त्यामुळेच नाशिकला पाणी पुरवठा करणारा जो मुख्य एकूणच गंगापूर धरण आहे, गंगापूर धरण 91% भरलेलं आहे. त्यामुळे कालपासून गंगापूर धरणातून 8,000 क्युसेस पाण्याचा विसर्ग हे सुरू केल्याने गोदावरी नदीला यंदाच्या पावसाळ्यामध्ये दुसऱ्यांदा पूर आल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. रामकुंड परिसरातील अनेक मंदिरं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्याच पद्धतीने गंगापूरसह दारणा, पालखेड, कडवा, भाम अशी जी प्रमुख धरणं आहेत याही धरणांतून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय आणि नांदूर माध्यमेश्वर धरणातून जवळपास 52,000 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग हे गोदापात्रात करण्यात आलेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गोदावरी नदीच्या माध्यमातून पाणी हे जायकवाडीकडे जात आहे. त्यामुळे नाशिकमध्ये होत असलेल्या पावसाचा निश्चितच फायदा जायकवाडीला एकूणच मिळणार आहे, मराठवाड्याला मिळणार आहे आणि पुढचे 2 दिवस अशाच पद्धतीनं पाऊस हे चालू राहील असाही अंदाज जो आहे तो वर्तवण्यात आलेला आहे. आणि कालपासून पाऊस जो चालू असल्याने दारणा आणि गोदावरी, कादवा असे ज्या प्रमुख नद्या नाशिकमध्ये आहेत त्या सगळ्या नद्यांची पाणी पातळी वाढलेली आहे. त्यामुळे या नदीकाठी राहणाऱ्या लोकांना सतर्क राहण्याचे आदेश प्रशासनाने दिलेले आहेत.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.